तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, तुमच्यासाठी एक खास बातमी आलेली आहे. बालवाडी किंवा जे अंगणवाडी असते त्याबद्दल आता नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. सरकारनं नवीन नियम चालू केलेला आहे. तर आता हे करणं आवश्यक राहणार आहे. या पोर्टलबद्दल काय माहिती आहे हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गवांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, जळगाव शहरातील कॉलन्यांमध्ये यानंतर काही गावांमध्येही भाड्याच्या लहान खोल्यांमध्ये अंगणवाडी व नर्सरीचे वर्ग सुरू केले जातात. परंतु हे वर्ग सुरू करण्यावर आता बंधने देणार आहेत. कारण शिक्षण मंत्रालय आणि महिला व बाल कल्याण विभागातर्फे Earlier Childhood Care and Education E C C E धोरणाची अंमलबजावणी करणे सुरू झाले आहे. त्यामुळे नर्सरी सुरू करण्यासाठी सरकारी नियमांचे पालन करणे बंधनकारक झाले आहे. बालवाडी, प्ले ग्रुप, नर्सरी ते के जीपर्यंत शाळा आता सुरू करण्यासाठी यापूर्वी शासनाची मान्यता घेण्याची आवश्यकता नव्हती. त्यामुळे एक कॉलनी सोडून त्यालागतच दुसऱ्या कॉलनीत जागोजागी नर्सरीचे वर्ग सुरू करण्यात येत आहेत. अगदी भाड्याचे घर घेऊन त्यात वर्षभर वर्ग सुरू करण्यात येत असत. लहान मुलांना आकर्षण म्हणून खोलीत खेळणी आणून ठेवलेली असतात, पण इतर सुविधाही मात्र कमतरता असल्याचे चित्र आहे. या सर्व प्रकारांवर निर्बंध आणण्यासाठी सरकारने एक मार्चपासून ई सी सी ई धोरण आणून नियमांचे काटेकोर पालन करण्याच्या सूचना केल्या आहेत. आता पोर्टलवर भरावी लागणार आहे माहिती. सरकारने ई सी सी ई धोरण आणल्याने गल्लीबोळांमध्ये चालणाऱ्या नर्सरी शाळांमध्ये आता धडकी भरली आहे. या धोरणांतर्गत झिरो ते सहा वर्षाच्या सर्व खाजगी, शासकीय बालवाडी, अंगणवाडीत शिक्षण देणे बंधनकारक आहे. एक ते सहा वर्षाच्या सर्व बालकांची शैक्षणिक माहिती पोर्टलवर महिला व बाल कल्याण विभागाच्या सी एस आरवर अपलोड करावी लागेल. तसेच सर्व सरकारी, गैरसरकारी शाळांवर नियंत्रण करण्यासाठी जबाबदारीची ही राहणार आहे पा महापालिका, जिल्हा परिषद, नगर परिषद व महाल महिला व बाल कल्याण विभागाकडे निश्चित करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे नर्सरीचा डाटा तयार कर केला जाईल. शाळांना तयार होणाऱ्या पोर्टलवर दरवर्षी शिक्षण विभागाची मान्यता घ्यावी लागेल. तसेच नर्सरीच्या सर्व बालकांची माहिती अपलोड करणे बंधनकारक राहील. शिक्षण देण्याबाबत पात्रतेचे प्रमाणपत्र. सरकारच्या धोरणामुळे सर्व खोल्यांमध्ये C C T V cameras लावण्यात येणार आहेत. पेस्ट कंट्रोल करणे, सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांना प्रशिक्षणासह ऑनलाईन अभ्यासक्रम शिकवण्यात येईल. त्याचबरोबर इतकेच नव्हे तर या संस्थांमधील शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना प्रशिक्षण ई लर्निंगच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. शिवाय ते विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यास पात्र असल्याचे प्रमाणपत्र पोर्टलद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामुळे आता अगदी कमी पगारावर कोणालाही संस्थेस लावून घेण्यावरही निर्बंध लागणार आहे. शुल्क आकारणीची मुभा. शिक्षण विभागाकडून माहिती भरण्यासंदर्भातील पोर्टलवर नर्सरी व बालवाडीची माहिती भरावी लागणार आहे. म्हणजेच ई सी सी ई धोरणातील नियमांची अंमलबजावणी करणाऱ्यांना संस्थेचे कामकाज सुरू ठेवता येईल. याकडे दुर्लक्ष करणाऱ्यांना संस्था बंद करण्याची वेळ येणार आहे. हे धोरण आखताना नियंत्रणाची जबाबदारी सरकारने स्वतःकडे ठेवली असली तरी शुल्क आकारणीचा अधिकार नर्सरी चालकांकडे ठेवण्यात आला आहे. यामुळे मनमानी शुल्क आकारणीस सं संस्था चालकाचे हात मोकळे झाले आहेत. तर बघा, अशा प्रकारे जे खाजगी अंगणवाड्या, बालवाड्या आहेत यांना आता पोर्टलद्वारे सरकारकडे आता त्यांना त्यांची माहिती द्यावी लागणार आहे आणि अशा प्रकारे सरकारचं नियंत्रण आता त्यांवर राहणार आहे. म्हणजेच की बालकांना जे शिक्षण आहे ते उत्तम प्रतीचे मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.